सावळ्याची जणू सावली 12 नोव्हेंबरचा भाग. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याचं खोटे बोलणे आता तिच्या अंगलटी येत आहे. ऐश्वर्याचा खोटेपणा उघड. गावातील सरपंच समोर आलेली असूनही ऐश्वर्या वारंवार खोटे बोलत राहते आणि ती सरपंचांना ओळखत नसल्याचे सांगते. सावली ऐश्वर्याला एक मोठा पुरावा दाखवते, 3 लाख रुपयांचा चेक जो तिने सरपंचांना दिला होता. ऐश्वर्या मात्र सावलीवरच उलट आरोप करते. हा माझा हरवलेला चेक तुझ्याकडे कसा आला? मी वेड्यासारखे हा चेक शोधत आहे आणि तू तो लपवून ठेवलायस. तूच दिला असेल हा चेक या माणसाला, असे ती सावलीला सुनावते. ऐश्वर्या सावलीला म्हणते की मूर्ख मुली, मला मॉमच्या नजरेतून खाली पाडण्यासाठी तू इतक्या खालच्या थराला जाशील आणि इतके टोकाचं प्लॅनिंग करशील याची मला कल्पना नव्हती. तिलोत्तमाचा मोठा निर्णय. घरातील कोणाचाच आता ऐश्वर्यावर विश्वास राहिलेला नसतो. यावेळी तिलोत्तमा स्वतः समोर येते आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत देते. ती अत्यंत कठोरपणे म्हणते, मी स्वतः तुला हा या सरपंचांना हा चेक देताना आणि बोलताना पाहिलंय. यानंतर राजकुमार ऐश्वर्याने भूतकाळात केलेल्या सगळ्या चुका आणि गुन्हे, जसे की कंपनीमधील फ्रॉड आणि सगदेववर चोरीचा केलेला आळ, हे कुटुंबासमोर उघड करतो. तिलोत्तमा आपला अंतिम निर्णय सांगते. आजपासून या मुलीचा म्हणजे ऐश्वर्याचा आपल्या कंपनीशी काहीही संबंध नाही. ती सारंगला मोठी भेट देते. सारंग, तू विचारत होतास ना की तुझ्या बायकोला कंपनीमध्ये काम करायला परवानगी द्यावी म्हणून? तर मी तुला आत्ताच सांगते, तुझी बायको म्हणजे सावली उद्यापासून आपल्या कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी येऊ शकते. तिला कोणते काम द्यायचे हे तू ठरव. नील आणि ऐश्वर्यामध्ये तणाव. रूममध्ये असताना ऐश्वर्या नीलवर चिडते. ती त्याला म्हणते, कधीतरी माझी बाजू घेत जा, बायकोचा स्टँड घेत जा. जरा तुझ्या लहान भावाकडून शिक, सारंगकडून. तो कशी त्याच्या बायकोची नेहमी साथ देतो. नीलही तिला सुनावतो, तू पण त्या सावलीकडून शिक जरा. तू तिला इतकं बोलतेस पण कधीच तिने तुला उलटून उत्तर दिले नाही. नील तिला स्पष्ट इशारा देतो, ऐश्वर्या सुधार, नाहीतर मॉमने घराबाहेर काढायच्या अगोदर मीच तुला घराबाहेर काढीन. तिलोत्तमाला पश्चाताप. तिलोत्तमा रूममध्ये असते. या सगळ्या गोष्टींचा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती चंद्रकांतला म्हणते, मला विश्वासच बसत नाही या सगळ्या गोष्टींवरती. चंद्रकांत तिला समजावतो, हो, कारण आपल्याला माणसे ओळखायला उशीर लागतो. तुझे काय कंट्रोलच नव्हते ऐश्वर्यावरती. तिलोत्तमा अत्यंत दुःखी होऊन म्हणते, मला खूप गिल्टी वाटत आहे. ज्या मुलीवरती मी एवढा विश्वास ठेवला, जिला मी कर्तबगार समजत होते, तिने असं का करावं? काय हवं होतं तिला? तिला माझी पोझिशन हवी होती तर तिने एकदा बोलायचे होते. आई म्हणून मी तिला काहीही दिले असते हे तुम्हालाही माहिती आहे. आणि ज्या मुलीचा मी एवढा दुश्वास केला तिच्यामुळेच माझ्या कंपनीची लाज राखली आज. आणि इथेच हा आजचा भाग संपलेला आहे. भेटूयात पुढील भागात.